3, 2, 1.
काय करायला व्योम?
हे बघ, हे धर. हे धर.
चला चला, आवरा पटकन, देवाला जायचंय.
इथं बघ गुंड्या.
ही साक्षी मेकअप करत बसलाय, हे गुंडा तिचं बघून कॉपी करत बसलाय. हसने आवरा म्हणा लागले, पटकन जाऊन यायचंय ज्योतिबाला.
मी लायनर लावणार आहे आज. आज मी लायनर लावणार आहे.
एक तास झालं मेकअप करायला साक्षी आमची.
साडी नाही.
बघा ही. तास झालं, तास झालं.
हा.
देवाला जायचं म्हणून डोकं धुतलं होतं, मग खूप ओले केस होते, म्हणलं थोडंसं ड्राय करूया, कारण पूर्ण ड्राय करेपर्यंत मला पेशन्स नसतात, म्हणून थोडंसं हेअर ड्रायर ड्राय केले. मग जरा चेंज करून आले, म्हणलं साक्षी आहे, साक्षीकडून थोडंसं आवरून घ्यावं मेकअप. काही नाही, पावडर थोडी लावून घेत होते आणि ब्लश लावली होती मला, मग थोडंसं आवरून घेत होते तिच्याकडूनच. आवरलो आहे आम्ही इथे. चला, बिंदी काफी, लिपस्टिक लावायचं आहे अजून. माझं तरी आवरून झालेले आहे. ही साक्षी अजून काय काय करत बसल्या बघा. मम्मी आमची एक तास झाला धुणं धुवत बसलेली. केसांवर काहीतरी न्यू ट्राय करतोय, बघूया थांबा कंप्लीट झाल्यावर कसं दिसतंय लुक. करत बसल्या बघा इथे. पिऊ, काय करायलीस पिल्लू?
तिकडे मागे तुम्ही पुढे गेला.
आणि हे अजून आवरायचे, हे आता धुणं धुवून आल्या. आवर ग पटकन. फायनली साक्षीने माझे हेअर कर्ल्स केले आहेत, तिचे पण केलेत आणि माझे पण मी पहिल्यांदा केलेत. बघूया थांबा कसं झाले. साक्षी झाले. Finally we are ready, बाहेर पडलो आम्ही.
तिकडं
नाही, दीदी पलीकडे आहे.
ठीक आहे.
हाय.
Again bye bye. Shri पिऊला बाय करा, श्री पिऊला बाय करा. मम्मी आणि पिऊ बाल्कनीमध्ये डिक्कीमध्ये जाणार आहेत बसायला.
हे असंच जरा तिथे.
गॅस पुरणार काय?
पुरेल की वैभव.
लाल लाईट लागला अगोदरच.
हे बॅक कॅमेरा कसा ओपन करायचा? हा, हे तसंच धर, तसंच धर.
हा आमचा वैभव हिरो भाऊ, त्याला एक पोरगी असेल तर बघा.
स्टँडवरच्या मंदिरासाठी हे द्यायचं आहे आपल्याला.
व्योमच्या बारशानंतर आम्ही आत्ता चाललोय परत व्योमला घेऊन ज्योतिबाला.
जावळा नसतात, जावळा नसतात.
शेवटचा खेळ आहे का ज्योतिबाचा? चौथा झाला म्हणा लागलं की पप्पा.
मागच्या टायमाला गेलं त्या टायमाला झाला म्हणून सांगितलं.
मागच्या वर्षी सांगा शेवटची खेटारी.
मागच्या रविवारी
मागच्या
ते संपलं म्हटले ते.
वाव, इकडे जायचं आपण.
इथं व्योम झोपला होता, मग मम्मी त्याला डिक्कीमध्ये घेऊन बसलेली, झोप लागल्या म्हणून. ते जाता जाता थोडंसं रोडचा व्ह्यू घेत चालले होते, डोंगर आले, मग तिथं थोडंसं व्हिडिओ केलं, पण यात दिसत नाही <laughs> क्लिअर, डोंगर जर आलेले पुढे होतं. इथे बघा थोडेसे.
व्योमच्या बारशाला आम्ही गेलो होतो, त्याच्यानंतर आत्ता ज्योतिबाला चाललोय. आणि खेटा हा चौथा लास्ट खेटा होता ज्योतिबाचा, म्हणून योगायोगाने आम्ही इथं होतो. साक्षी पण जाणारच होती, म्हणून आम्ही म्हणलं सगळे सोबतच जाऊन येऊया, म्हणून बाहेर पडलो होतो जाऊन यायला देवाला. वैभव पण आज घरी, त्याची सुट्टी होती. तसं त्याचं काम होतं बाहेर, चल म्हणलं असू दे, आम्ही आता जाणार लवकर आणि परत तुझं काय काम असेल ते कर, म्हणून त्याला पण सोबत घेऊन गेलो. मग इथं यमाईचं मंदिर होतं, इथं जाता जाता तसंच दर्शन घेतलो आम्ही, कारण खूप गर्दी आहे, खेटे चालू असल्यामुळे ज्योतिबाला खूप गर्दी होती, गाड्यांची यायचं जायचं चालूच होतं तिथे. मग रिक्षा पार्किंग करून आम्ही उतरलो इथे.
कसं करायचं मला येत नाही तिथे ते.
ते मागे महाप्रसाद इथे जायला महाप्रसाद म्हणजे असं प्रसाद देतच होते लोकांना. मम्मी चला पप्पाला भूक लागली आणि पहिला प्रसाद घ्या म्हणत होती. गप्प बस म्हणलं शाणेस, जाऊया पहिला दर्शन घेऊन या. मग पप्पांनी भूक लागलेली म्हणून मुलांसाठी काकडी घेतली. मग काकडी खाल्लो खाल्लो आणि सॉरी, असं देवाला जायच्या आधी खायचं नसतं, पण मुलांसाठी घेतली होती, पिहू पाहिजे म्हणत होती म्हणून मग घेतली. तसंच आम्ही पण थोडे खाल्लो आणि खाली दर्शनाला गेलो. आणि दर्शन तर खूपच गर्दी होती. पियू आहे ना पप्पांपाशी? कुठं आहे त्यांनी? मग तिथे देवाला वाहण्यासाठी नारळ वगैरे आम्ही घेतलो देवासाठी. मी पण घेतले, साक्षीने घेतले, मम्मीने पण घेतले, तिघीने एक नारळ घेतले. तिथंच चप्पल वगैरे काढलो आम्ही. <laughs> आणि मग खाली, कारण पुढेच दारासमोर भरपूर गर्दीच होती, तिथे चप्पल काढून ठेवले आणि मग नारळ वगैरे घेऊन आम्ही गेलो तिथून. तर पियू आणि पप्पा पुढे पुढेच गेले होते. मग त्यांनी पुढे मंदिराच्या बाजूला इकडे साईडला, म्हणजे मंदिराच्या अलीकडे एक हे होतं नारळाचं दुकान, तिथे चप्पल काढले होते पियूने आणि पप्पांनी, त्यांनी पुढे जाऊन थांबलेले. मग इथून आम्ही गेलो दर्शन घ्यायला ज्योतिबाचं. आणि खूप गर्दी असल्यामुळे खूपच नंबर होते, मी तुम्हाला दाखवेन इथे व्हिडिओमध्ये. खूप गर्दी असल्यामुळे आम्ही नंबरला लागलो नाही, कारण मुलं लहान घेऊन एवढा आम्हाला 2-3 तास तरी लागले असते, जास्तच लागले असते मे बी नंबर यायला, म्हणून आम्ही मुखदर्शनच घेऊन आलो देवाचं. पहाट ही बघा लाईन तुम्हाला दिसतं तिथं खूप म्हणजे भरपूर वरून वगैरे लाईन होती. आणि इथे एक मज्जा झाली, म्हणजे इथं मी असं व्हिडिओ करत बसले आणि ह्यांनी सगळे गायबच इथून, मला एकदम सापडेनातच, मी हरवलेच इथं. मग तोवर इथं उंटावर बसून वगैरे येत होते. मग त्यांनी कुठे आहेत माहिती नाही, पण मी हे थोडंसं शॉर्ट व्हिडिओ करून घेत होते आणि व्हिडिओच्या नादात त्यांनी सोडून मला पुढे गेले. मी तिथंच थांबले होते.
असंच व्हिडिओ करत बसलोय.
फायनली सापडले मला हे, मी यांच्याजवळ आले इथे.
हे चला, ते त्याच्या आता तुमचं हे घालून
मग व्योमला आणि पिहूला पप्पा आणि वैभव घेऊन थांबले बाजूला आणि मी, साक्षी, मम्मी जाऊन आत तिथे नारळ वगैरे देऊन दर्शन घेऊन बाहेर आलो.
चला आता.
इकडे साईड बाजूला मुखदर्शन घेऊन आम्ही आलो इकडे.
झालं काय आता?
तर तिथे एक फ्रेंड पण भेटला होता, त्याला पण थोडंसं बोललो आणि मग पुढे आलो.
थांब तसंच.
ज्योतिबाच्या नावानं,
चांग
ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं. थांब तसंच, मी एक व्हिडिओ करणार आहे.
इथे पप्पांनी आणि पिहूने इथे चप्पल काढले होते. मग पप्पांना बोललं पिहूला शूज घालून घेऊन या म्हणलं, आम्ही पुढे जातो. मग इथे नारळ जिथे घेतले होते आम्ही तिथं आलो. मम्मी तिथे वेट करत थांबली होती. व्योम पण उभारला होता माणसांना बघत, एवढी गर्दी. मग तिथेच आम्ही नारळचे वगैरे पैसे देऊन प्रसादासाठी पेढे सुद्धा घेतले. मुलांना पेढे पाहिजे होते. ॲक्च्युली पहिला मी दुसरे घेतले होते, मग पिहू पेढे पाहिजे म्हणली, मग पेढ्यांचा पण बॉक्स घेतला, तिथे घेऊन आम्ही बाहेर पडलो. वैभवचं चाललं होतं काहीतरी इथे बघा.
अरे ते चावतंय. हे देव.
काय पाहिजे पिहू? मामा घेऊन देणार आहे, सांग काय पाहिजे. उठा की जरा बाजू. ए नको स्पिनर नको रे, तसलं काय नको, नको तसलं काय दाखवू नकोस तिला. ए नको, ती वेस्टेजच काहीतरी घेते, चल.
ए चला, उगाच काय तर करत बसते.
हे चल राहू चल.
बॉलच घे, बॉल खेळायला बघायला घरातला फुटला.
<laughs> नको नको घे, नको चल बॉल हे बॉल.
<laughs>
पिहूला म्हणलं बघ मामा काय घेऊन देतोय का तुला. मग ते बॉल वगैरे जरा महागच होते तिथं. मग आम्ही तसं चलो खेळणी वगैरे काही घेतली नाही. मग असं बघत बघत दुकाने आलो इथे आम्ही पुढे व्योमला घेऊन. मग इथे फायनली महाप्रसाद <laughs> घेतला आम्ही सगळ्यांनी एक एक घेऊन. भूक तरी खूप लागली होती. सकाळी आम्ही नाश्ता वगैरे काही केलं नव्हतं, फक्त चहा बिस्किट खाऊन बाहेर पडलो होतो, त्याच्यामुळे मुलांना पण भूक लागली होती.
मग पप्पांनी एक दोन, मम्मीने दोन आणि <laughs> व्योमनी दोन, व्योमनी म्हणतो वैभवनी दोन असं घेतलं. म्हणजे आमच्यासाठी, मला आणि साक्षीला त्यांनीच घेतलं. मग घेऊन आम्ही बसायला जागा नव्हती, मग पुढे घेऊन आलो. खूप छान झाला होता प्रसाद, खाल्लं पण समाधान झालं. आणि लास्ट सगळ्यांनी थोडी थोडी लस्सी पिली, थंड झालो आणि मग घरी परतून आलो आम्ही. खूप छान दर्शन झालं.